नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरामध्ये वादळी वाऱ्यासह आपण पाहू शकता, वाऱ्यासह पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान खात्यानं अंदाज दिलेला होता की नांदेड शहरा व नांदेड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होईल. हवामान खात्याचा अंदाज हा खरा ठरलेला असून आपण पाहू शकता, अचानक आलेल्या पावसामुळे लोक सैरावैरा पळत आहेत. जोराचा वारा पाहू शकता आपण. विजांचा कडकडाट सुद्धा जोरात चालू आहे. सर्वांना मी BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सतर्क राहण्याचा संदेश देत आहे. काळजी घ्यावी आपली व आपल्या परिवाराची, शेतातील गुरांची सुद्धा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.